हॅलो एव्हरीवन, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते TS Spoken Classes या आपल्या चॅनलवर. मागील व्हिडिओमध्ये आपण वॉन्टपासून sentenceformation कसे करायचे ते शिकलोत. वॉन्ट म्हणजे पाहिजे. I want money. I want new mobile. I want a pencil. मला पेन्सिल पाहिजे. मला पैसे पाहिजेत. मला मोबाईल पाहिजेत. अशा प्रकारे आपण वॉन्टपासून sentenceformation केलीत. आज आपल्याला निगेटिव्ह सेंटेन्सेस तयार करायची आहेत. मला पेन्सिल पाहिजे नाही, हे sentence आपण इंग्लिशमध्ये कसं बोलायचं तेच आज आपल्याला शिकायचं आहे. मला पेन्सिल पाहिजे नाही, मला पेन पाहिजे नाही, मला पैसे पाहिजे नाहीत. अशाच प्रकारच्या निगेटिव्ह सेंटेन्सेसची आज आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. I do not want, मला पाहिजे नाही. I do not want money, मला पैसे पाहिजेत नाही. I do not want your bag, मला तुझी बॅग पाहिजे नाही. I do not want your bag, मला तुझी बॅग पाहिजे नाही. I do not want bad friends, मला वाईट मित्र पाहिजे नाहीत. I do not want bad friends, मला वाईट मित्र पाहिजे नाहीत. I do not want freedom, मला स्वातंत्र्य पाहिजे नाही. अशा प्रकारे निगेटिव्ह सेंटेन्सेसची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. I do not want negative people. I do not want negative people. Not want a cup of tea. I do not want a cup of tea. मला एक कप चहा पाहिजे नाही. I do not want your dress. मला तुझा ड्रेस पाहिजे नाही. I do not want bangles. मला बांगड्या पाहिजे नाहीत. अशा पद्धतीने I do नॉटचे आपल्याला निगेटिव्ह सेंटेन्सेस बनवायचे आहेत. त्या निगेटिव्ह सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करायची आहे आणि ती सेंटेन्सेस बोलूनसुद्धा पाहायची आहेत. I do not want your suggestion. I do not want your company. I do not want your friendship. I do not want your mobile. अशा पद्धतीने डू नॉटचा वापर करायचा आणि निगेटिव्ह सेंटेन्सेस बनवून पाहण्याचा प्रयत्न करायचा. इंग्रजी भाषा शिकण्यासाठी ही बेसिक सेंटेन्सेस अगदी महत्त्वाची आहेत. ह्या सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करा आणि english बोलण्याचा प्रयत्न करा.